केले जातात आणि त्यातही प्रामुख्यानं 3.5 शक्तिपीठांचं वर्णन येतं. 3.5 शक्तिपीठ, मग त्यापैकी नेमकं कुठलं शक्तिपीठ? काही नाव घेतलेलं? कोल्हापूरच्या अंबाबाईचं नाव या अभंगामध्ये नाही, तुळजापूरच्या भवानी मातेचं नाव नाही, मोहटेच्या रेणुका मातेचं नाव, वणीच्या सप्तशृंगीचं नाव. मग अभंगामध्ये जर देवीचं नावच नाही, मग देवी कुठली ओळखायचं कसं? सर्वसामान्य माणसाला जमणार नाही. आणि त्यातही 3.5 शक्तिपीठं जरी प्रामुख्यानं म्हटली तर आणखीही शक्तिपीठं आहे. 51 जागृत अशी शक्तिपीठं अवघ्या भारतभूमीमध्ये आहे. भगवान शंकर पार्वती मातेला सांगताय की बाई ग जाऊ नको, वडिलांनी बोलावलेलं नसताना सुद्धा जर आपली पत्नी कार्यक्रमाकरता जाते, यज्ञाकरता जाते, भगवान शंकर सांगतात जाऊ नको, ऐकलं नाही. सती मातेनं यावं आणि अर्थात पुढला भागही आम्हाला माहिती आहे की अपमान केला गेला आणि पतीचा अपमान केला गेल्यानंतर सतीनं त्याच यज्ञकुंडामध्ये स्वतःचा देह समर्पित करावा. देह समर्पित केला आणि ही बातमी वाऱ्याच्या वेगानं भगवान शंकरांपर्यंत पोहोचली. भगवान शंकरांनी यावं, ज्या पत्नीचं प्रेत जळत होतं ते बाहेर ओढलं, काढलं, खांद्यावर ते टाकलं आणि वेड्यागत अवघा त्रैलोक्य ब्रह्मांड फिरू लागले. आता भगवान विष्णूंना भीती वाटली, भगवान विष्णूंना भीती वाटली, जर यदा कदाचित असंच घडलं तर प्रलय येईल, जीवसृष्टी नष्ट होईल. म्हणून भगवान विष्णूंनी हातातल्या सुदर्शन चक्रानं त्या सती मातेच्या देहाचे अवयवांचे अगदी तुकडे केले गेले आणि ते अवशेष ज्या ज्या ठिकाणी पडले ते 51 शक्तिपीठं निर्माण झाली. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठं आहेत, पण यातल्या एकाही शक्तिपीठाचा नामोल्लेख
ते या जगात तसे, ते या जगात तसे, ते या जगात तसे.
अनुभव आले अंगा ते या जगा देतसे. संतांजवळ अनुभव आहेत, ते ज्ञान आहे, म्हणून संत मंडळी सांगतायत तर निश्चितपणे त्या पाठीमागं कारण आहे. मग आम्ही संतांचं ऐकावं. नवे नवे ऐकलंच आणि संतांनीच ठाऊक करून दिलं. कारण आतापर्यंत ज्या कुलदैवतेचं वर्णन यावं ती कुलदेवता कुठली? बऱ्याच ठिकाणी तुकोबाराय किंवा इतर सर्वच संत मांदियाळी काहींची नावं घेत नाहीत, काहींची नावं घेत नाही. माणसानं स्वतःचं नाव कधी घेऊ नये, गुरूंचं नाव घेऊ नये, कृपण माणसाचं नाव घेऊ नये, मोठ्या अपत्याचं नाव घेऊ नये, पत्नीचं नाव घेऊ नये, आपल्या कुळाचं नाव घेऊ नये, असं वर्णन येतं शास्त्रामध्ये.
माणसानं नावं घेऊ नये ज्यांच्याविषयी आदर आहे त्यांची, आणि नावं त्यांची घेऊ नये जी काही नावं घ्यायच्याच पात्रतेची नसतात. दोन जणांची नावं संत मंडळी घेत नाहीत. मग आता काहींविषयी आदर आहे म्हणून संत मंडळी नावं घेत नाहीत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, वर्णन आहे. अय गावखरियो, वर्णन कोणचं? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, वर्णन पांडुरंगाचं, पण नाव काही घेतलं? पाणी पात्र दिगंबरा हस्तकरा सारखे, वर्णन आहे दत्तात्रयाचं, नाव काही घेतलं? सोन्याचा पिंपळ कोणाच्या दारात आहे, पण वर्णन नाव काही घेतलं? काही नावं घेतली.